मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुरडीवरील अमानुष अत्याचारानंतर जनतेचा संताप आता उसळून वर आला आहे. न्यायाच्या मागणीसाठी पेटलेल्या नागरिकांनी पिंपळनेर शहरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्यालाच थेट अडवलं. त्यावेळी दादा भुसेही मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर नागरिकांनी सरकारला जाब विचारत आक्रोश व्यक्त केला. एका दिवसात सरकार बदलता, मग या नराधमांना फाशी द्यायला एवढा वेळ कशाला, असा आर्त आणि आक्रमक सवाल संतप्त नागरिकांनी उभा केला. पिंपळनेरचा मध्यवर्ती परिसर काही काळासाठी अक्षरशः आंदोलकांनी काबीज केला होता.
एका दिवसात सरकार पडू शकतं, मग एका दिवसात तुम्ही त्या आरोपीला फाशी का नाही देऊ शकत?
न्यायाची मागणी आणि तात्काळ कारवाईची हाक देत वातावरण घोषणांनी थरथरून निघालं. गावकऱ्यांचा रोष एवढा तीव्र की हा संघर्ष केवळ घटनेपुरता मर्यादित न राहता संपूर्ण राज्यातील अशा विकृत घटनांविरुद्धचा जनबंडाचा आवाज ठरू लागला आहे. आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी हा एकच सूर पिंपळनेरपासून डोंगराळ्यापर्यंत घुमत आहे. सरकारने आता शब्दांवर नाही तर कृतीवर उतरलं पाहिजे, अन्यथा पेटलेला जनक्षोभ आणखीन प्रखर होणार यात किंचितही शंका नाही.
त्या डोंगराळे गावातील एका बालिकेवर जे काही नराधमाने जे काय अत्याचार केलाय, तो एक कार्यकर्ता मला रस्त्यात भेटला होता. मी गाडी थांबून त्याला बोलवलं, त्याच्याशी बोललो आणि मी आपल्याला सांगतो, अशा नराधमाला फाशीशिवाय पर्याय नाही. आणि हे केस फास्ट ट्रॅकवर घेऊन ज्येष्ठ वकील लावून त्याला फाशीच्या फंद्यावर पोचवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. फक्त माझी विनंती आपल्याला आहे, बघा मंजुळाताईंनी काय काय कामं
पिंपळनेर नगर परिषद निवडणुकी सभेच्या निमित्ताने आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पिंपळनेरमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. शहरात वातावरण उत्साहाने, घोषणांनी आणि जयजयकारांनी दुमदुमून गेलं होतं. शिंदे साहेबांचा ताफा पिंपळनेरमध्ये दाखल होताच शेकडो कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत करत शक्ती प्रदर्शन केलं. धुळे जिल्ह्याच्या वतीने स्वागतासाठी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख मनोजभाऊ मोरे, उपमहानगर प्रमुख अजय पाटील आणि शेखर बडगुजर यांसारखे मान्यवरही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभास्थळावर प्रचंड गर्दी उसळलेली दिसत होती. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा महत्त्वाची मानली जात असून शिंदे साहेबांच्या आगमनाने पिंपळनेरमध्ये प्रचंड जोश संचारला आहे. हाय व्होल्टेज प्रचाराची सुरुवात आजच्या या दमदार उपस्थितीनं अधिकच जोरदार झाली असून पिंपळनेरच्या राजकारणात नव्या समीकरणांची चाहूलही मिळू लागली आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. अशा नराधमाला तात्काळ फाशीची मागणी दिवसेंदिवस प्रचंड जोर धरत असताना भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी IPS अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी पीडित परिवाराला भेट देऊन मोठे आश्वासन दिले आहे. दिघावकर म्हणाले, कायद्याच्या चौकटीत राहूनही या घटनेला मारेकऱ्यास महाराष्ट्रातील आतापर्यंतच्या सर्वाधिक जलद शिक्षेचा न्यायनिर्णय मिळेल. ही शिक्षा इतिहासातील सर्वात वेगवान ठरेल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या विधानानं नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. डोंगराळे गावात तणावपूर्ण वातावरण असून सर्वत्र आंदोलनाची धग जाणवते. राज्यभरातून संतप्त घोषणांचा आवाज उठत आहे. मारेकऱ्यास तात्काळ फाशी द्यावी हेच एकमुखी मागणे. दिघावकरांच्या विश्वासदर्शक वक्तव्यामुळे प्रशासनावर अधिक दबाव वाढला आहे. ही घटना राज्यव्यापी असंतोषाचं केंद्र बनली असून आता नागरिकांना कृती हवी आहे, फक्त आश्वासन नव्हे. न्याय किती जलद मिळतो हेच पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे डोंगराळेकडे खिळले आहे.